उत्तर प्रदेशातील मेरठ आणि त्या मेरठमध्ये एका घरात एक ड्रम सापडला आणि तो ड्रम ना तुटत होता ना उघडला जात होता. आणि तो जेव्हा ड्रम कसा तरी करून पोलिसांनी फोडला तेव्हा त्याच्यामध्ये जे निघालं ते बघून पूर्ण देश हादरून गेला. तर घटना नेमकी काय आहे आणि घटना कशी झाली ती आपण जाणून घेणार आहोत ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर नमस्कार मंडळी, मी santosh hoge स्वागत करतो तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर ही घटनेची सुरुवात होते एका निळ्या ड्रम पासून, ज्या निळ्या ड्रम मध्ये आपण पाणी साठवतो आणि तो ड्रम सिमेंटनं पूर्णपणे भरलेला होता. आणि पोलिसांनी जेव्हा हा ड्रम फोडला त्याच्यामध्ये सिमेंटचे मोठे मोठे गोळे होते आणि ते गोळे जेव्हा पोलिसांनी फोडले तेव्हा त्याच्यामध्ये जवळपास 15 तुकडे निघाले आणि ते तुकडे होते सौरभ नावाच्या एका युवकाचे. आता सौरभ कोण? 2016 मध्ये सौरभची ओळख झाली एका मुलीसोबत आणि तिचं नाव होतं muskan. दोघांमध्ये मैत्रीचं रूपांतर नंतर प्रेमामध्ये झालं आणि नंतर त्यांनी लग्न करण्याचं ठरवलं. पण या लग्नाला सौरभच्या घरच्यांचा विरोध होता आणि पुढे ह्या दोघांचं लग्न झालं. नंतर काही दिवसानंतर सौरभ लंडनमध्ये गेला, कारण की त्याची पोस्टिंग ही लंडनमध्ये होती. आणि सौरभ काही दिवस भारतामध्ये राहायचा आणि काही दिवस लंडनमध्ये राहायचा. अशाच 2019 मध्ये त्यांना एक मुलगी झाली आणि काही दिवसानंतर त्या मुलीच त्यांनी एका प्ले ग्रुपमध्ये ऍडमिशन करून दिलं होतं आणि त्या मुलीला नेण्याचं आणण्याचं काम ही muskan करायची. आणि अशातच muskanची ओळख एका मुलाशी झाली, त्याचं नाव होतं sahil शुक्ला. आता sahil सोबत muskanचं मैत्री झाली आणि नंतर ह्याच मैत्रीचं रूपांतर नंतर प्रेमामध्ये झालं आणि सौरभचं भारतामध्ये येणं जाणं असायचं. अशातच 2023 ला तो लंडनला गेला आणि 2 वर्षापर्यंत तो भारतामध्ये काही परतला नव्हताच. आणि तो परत येईल आणि परत muskanसोबत राहील अशी sahilला भीती होती आणि म्हणूनच त्याने sahilला संपवण्याचा दोघांनी मिळून एक प्लॅन तयार केला. आणि त्याला वाटायचं की muskanनं सौरभला जरी डायव्होर्स दिला तरी पण त्याच्या त्या मुलीमुळं जाणं येणं या घरामध्ये राहीलच, म्हणून त्याने दोघांनी प्लॅनिंग केलं आणि सौरभला कसं मारायचं त्याचं प्लॅनिंग त्यांनी सुरू केलं होतं. अशाच त्यांनी प्लॅन केला की सौरभला भारतामध्ये बोलवायचं आणि भारतामध्ये आल्यानंतर त्याला संपवायचं. muskanचा वाढदिवस होता 25 फेब्रुवारीला आणि 24 फेब्रुवारीला सौरभ हा भारतामध्ये आला होता. यांनी प्लॅनिंग आधीच केलं होतं सौरभला मारण्याचं. मग त्यांनी काय केलं, सौरभला दारूमध्ये गुंगीचं औषध देण्याचा प्रयत्न केला, पण त्या दिवशी सौरभनं दारू पिण्यास मनाई केली आणि दारू पिण्यासाठी नकार दिला. पुढे यांचा प्लॅन फसला होता. यांनी पुढची तारीख ठरवली 3 मार्चला, कारण 3 मार्चला यांच्या मुलीचा शेवटचा पेपर होता आणि त्यानंतर त्यांनी त्यांच्या मुलीला muskanच्या आईवडिलांकडे सोडलं आणि तिच्या घरात सध्या दोघंच होते. तेव्हा muskanनं सौरभसाठी त्याच्या आवडीचा कोफ्ता बनवला, कारण कोफ्ता हा सौरभला खूप आवडत होता आणि त्यामुळे muskanनं कोफ्त्यामध्ये गुंगीचं औषध टाकलं आणि कोफ्ता खाल्ल्यानंतर सौरभ हा बेशुद्ध अवस्थेत पडला. त्यानंतर muskanने आपला मित्र sahilला बोलवलं आणि दोन मोठे चाकू त्यांच्याकडे आधीच होते आणि त्यांनी सिमेंटही विकत घेतलं होतं आणि ड्रमही विकत घेतला होता. म्हणजेच त्यांनी पूर्ण प्लॅनिंगनिशी हे काम ते करणार होते. आणि नंतर सौरभ बेशुद्ध पडल्यानंतर muskanने हा मोठा चाकू सौरभच्या छातीमध्ये खुपसला आणि त्याचा जीव घेतला. त्यानंतर दोघांनी मिळून त्याचे तुकडे केले आणि सिमेंटमध्ये मिक्स करून तेच त्या निळ्या ड्रममध्ये त्यांनी टाकले. आणि ड्रममध्ये टाकल्यानंतर त्यांनी पूर्णपणे त्याची विल्हेवाट लावली आणि मृतदेहाची पूर्णपणे विल्हेवाट लावल्यानंतर ते दोघे शिमला आणि मनाली फिरण्यासाठी गेले. आणि इकडे सौरभ भारत आला होता याची माहिती त्याच्या घरच्यांना मिळाली होती आणि म्हणून त्या दोघांनी आधीच प्लॅन केला होता की सौरभच्या घरच्यांना सांगायचं की आम्ही सौरभ आणि muskan हे दोघे फिरायला जात आहेत. आणि त्यामुळे ज्यांचा जेव्हा मेसेज आला तेव्हा muskan स्वतःहून त्यांना रिप्लाय करायचे आणि जेव्हा ते बोलण्याशी म्हणायचे की सौरभशी बोलायचे तेव्हा ते सांगायचे की तो कुठेतरी बाहेर गेला आहे. आणि जेव्हा त्यांचे पैसे संपले तेव्हा ते परत आल्यानंतर muskanच्या आई वडिलांशी जेव्हा ती muskan भेटली तेव्हा सौरभबद्दल विचारलं असता ती म्हणली की सौरभच्या घरच्यांनी त्याला मारून टाकलं आहे. आणि या गोष्टींवर muskanच्या आई वडिलांचा विश्वास बसत नव्हता. तेव्हा त्यांनी हिला घेऊन पोलीस स्टेशनला गेले आणि तेव्हा तिने याची कबुली दिली की muskan आणि sahilनं सौरभला मारून टाकले.